जामच. आ ये ए <laughs> डेंजर. मस्त भेटला. बापरे बाबा बाबा बाबा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर आज खाडीमध्ये खेकडे पकडण्यासाठी आलो आहे. तुम्ही बघू शकता, एकदम मी समुद्रातच आहे. पूर्ण आमची बोट आहे ही छोटी. तर आज बोटीमध्ये आलो आहे खेकडे पकडण्यासाठी. तर कोकणात तुम्ही कुठले व्लॉग म्हणाल करायचे, तर आमच्या साईडला खाडी आहे, तर खाडीत आम्ही खेकडे पकडणे, मासेमारी करणे इत्यादी तुम्ही व्लॉग बघू शकता. तर जे कोणी नवीन असतील आपल्या चॅनलवर, तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आणि हा आजचा व्लॉग तुम्ही एन्जॉय करा. इथे झाडच भेटेल लोक. ह्याला पण मुशीचा आवाज लावलेला आहे. आम्ही इथे टाकतो एक. इथे झाडा गावेल बघ एकदम. तर गाय, हा लास्ट जाळा आहे आपला, इथे टाकून ठेवलेला आहे आणि सर्व टाकून झालेले आहेत. यांना आता 15 एक मिनिटांनी परत वरती ओढायला घेऊयात. बघूयात आपल्याला किती भेटतात. सुरुवातीलाच भेटतात की काय भेटत नाही. पण पाणी तर खूप थंड वाटतं ना एवढा. एक्सपिरियन्स सांगतो माझा की नाही भेटणार. <laughs> काय बोलते म्हणतात, जाम थंड पाणी आहे, पण पाणी गदूल आहे खूप. तर मित्रांनो, असं झालं की बरेच दिवसांनी आम्ही आलो kurlya पकडायला आज. कधी मी तर कधी जास्त वेळ आलोच नाही. 2023ला लास्ट टाईम आलो होतो, त्याच्यानंतर आज मी होडीन खेकडे पकडायला येतोय. ऑलमोस्ट 2 वर्षानंतर आलो आहे. तर लहानाचा मोठा तर हे आम्ही खाडीतच झालो आहे. फक्त इथंच खेकडे पकडायला येतो जास्ती. गाईस, वाघ, आमचा वाघ बघा, आमच्या पाठीवर कुठं आलाय दिसलं तर बघा. हे डॉगा यो. तो खाजनात ना आम्हाला शोधत आला घराकडून. तीन चार, चार डिक्क असेच लागून झालेत.
नाव दिलं बघा, वरती एक लागली असेल सुक्यावरती. एक मासेमारी आमचा गाव खालती करून गेला. इथपासून मासे भेटायचे बंद झाले. तर काय, आम्ही आता जातोय झिले ओढण्यासाठी. ह्याच्यात काहीतरी झाडं kurla आहे. हे एक्सपिरियन्स सांगितलं ना आधीच मी, हे झाडं kurla आहे म्हणून. झाडं नाही एवढा पण आहे बऱ्यापैकी. हा अरे, हे चढणार नाही ना पायावर रे?
नाही.
अरे.
पाय वरती.
गाईस, दुसरी भेटलेली आहे. ते मादी आहे पण. हे झिले किती फाटलेत म्हणतात.
डायरेक्ट करू. खेकडा काढायची गरज पडली नाही पाहिजे.
बापरे बाबा बाबा बाप, अरे बापरे, सोड रे भाई सोड.
खेकड्या.
गेला होता तो. सुटलेला आहे. मस्त भेटले रे. हे लाके रे, पूर्ण लाख आहे इथे भरून. इथे खाली बघा तुम्ही इथे, हे बघा. ही मस्त भेटली रे ती वाली. हा, ती ती कुठे गेली झाडेवाली? हा, ढकल दिले इकडे. 300 ग्रॅमचं kurla आहे, 300 ग्रॅमचं. हे बघा, 300 ग्रॅमचं kurla आहे.
वरती आलं ना.
जो जायचा पडून खाली. ते मादीच भेटते रे जास्ती.
सांगितलं काय भेटेल, भेटूक लागली ना की कसं मजा वाटता काय रे. असे kurlya भेटायला लागल्या ना कसं मजा वाटतो लय पकडायला. नाही भेटले की कंटाळा येतो, मग एक झिला ओढायला पण वैताग येतो. परत त्याची आवसं काढायची, जे आपण बांबू शार्क लावलेला आहे, मग कंटाळा येतो खूप. आता भेटलीत खूप आहेत. हो हो हो, चलो अंदर. मस्त भेटला. सगळे मादीच भेटतात काय बोलतो. <laughs> डेंजर नाही, जीवनदान भेटला होता त्याला, नशीब पगार नाही उलटला. डेंजर भेटला. काम तमाम, काम 25. दोन तीन ह्याच्यात काय
एवढा पण नको, जरा लांब आहे.
घालून पण कोणतरी होता महिनेपर्यंत काय बोल नाही झाला तो. ओ बाप, खतरनाक भेटले वापस. आ ये एक नंबर पीस भेटलाय. मादीच भेटते सगळी, पण एक नंबर भेटते.
मला गाडीला चावतील.
हे पायावरून झाले बघ, हे पायावरून जाय. <laughs> चल मस्त ना. हे बघा इकडे तुम्हाला दिसतील 1 2 3 3 6 7, इथे एक आहे, इकडे 7 8 आहेत, ह्या बाजूला आहेत परत.
तर
परत हे बघा संपूर्ण आपली होडी खेकड्यानेच भरलेली आहे. आणि बघा इकडे खेकडे बांधायचं काम चालू आहे. इथेच सगळी तिकडे आहेत का रे बांधलेली?
हा तिकडे बांधलेले आहेत.
मग तिकडची घे.
चला
दोन दोन डबल.
काढ, हातात गेला.
अरे बाहेर बाहेर.
इथे गावतेच गावते. जामच भेटते रे आज. तर सकाळी 8 वाजता ना आम्ही खेकडे पकडायला सुरुवात केली होती आणि आता वाजले आहेत 1 वाजले आहेत. तर 8 ते 1 वाजल्यापासून आम्ही खेकडे पकडतोय आणि मी तुम्हाला दाखवतो आम्हाला किती खेकडे भेटलेत. तर मित्रांनो, हे बघा, आम्ही असे खेकडे बांधलेले आहेत पूर्ण सुताला. हे बघा, पूर्ण बांधून ठेवले आहेत. मगाशीच बांधलेलं होतं, पण व्हिडिओ काढायला काय भेटला नाही आम्हाला जास्ती. आता बालडी ते मी टाकून ठेवतो. मरी नाही बघा, एक बालडी भरून पूर्ण आम्हाला खेकडे भेटलेले आहेत. मी तुम्हाला ओतून दाखवतो. मोबाईल दे. हातून काढ, हात काढेल. हे बघा, किती असतील मंथन, सांग मला.
30 एक असतील.
30च्या वरती आम्हाला खेकडे भेटले आहेत. सगळे जाडे जाडे आहेत. हे बघा, सर्व जाडे जाडे खेकडे भेटले. तर मित्रांनो, तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्लॉग आजचा एंड करूयात.